नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. श्रद्धा अकॅडमीत शिकणाऱ्या यश यादव या विद्यार्थ्याच्या मृत्यूला आज चार दिवस लोटले असले तरी या प्रकरणातील रहस्य अधिकच खोलावत चाललेले आहे. आज यशच्या अंत्यविधीच्या धार्मिक विधी पार पडताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक थेट गावभाग पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी त्यांनी थेट पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्याकडे तक्रार करत यशने आत्महत्या केली नाही, त्याचा खून झाला आहे असा गंभीर आरोप केला. मात्र पोलिसांनी लेखी तक्रार घे द्या असे सांगितल्याची माहिती यशच्या कुटुंबियांनी दिली. यशच्या आईने पोलीस उपनिरीक्षक पूनम माने यांच्यावरही गंभीर आरोप करत मुलाचा मृत्यू झाल्यानंतर पुरावे पद्धतशीरपणे नष्ट करण्यात आले आहेत असा ठपका ठेवला. या सर्व घडामोडीमुळे यशच्या मृत्यूकडे केवळ आत्महत्याचे प्रकरण म्हणून पाहणे योग्य नाही हे स्पष्ट होत आहे. दरम्यान यशच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना चेतावणी दिली की या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस अधीक्षकांनी केली नाही तर आम्ही सीआयडी चौकशीची अधिकृत मागणी करणार. या प्रकरणात आता आणखी अनेक रहस्य उलगडण्याची शक्यता असून पोलिसांनी योग्य दिशेने चौकशी केली नाही तर जनक्षोभ निर्माण करण्याची शक्यता वर्तवली आहे.
ते मला सांगा तुम्ही. तर ते मला म्हणतात की नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही असं बोलले आणि गेले. तिथं अजून एक सर होते, त्यांचं काही नाव माहिती, ते गोरे होते. तिथं मी तुम्हाला फोटो दाखवल्यावर मी दाखवून देते. त्यांना पण मी दोन तीन वेळा बोल.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.